नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये कांदा या पिकाला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाची चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला शेतकरी बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 6373 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेले आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झाली आहे 2893 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 1050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,464 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाले आहे शेतकरी बंधूंनो 1350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो सातारा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 400 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 41,933 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 16,000 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 1301 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 975 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो Lasalgaon. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 26,392 क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 1356 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत.